नमस्कार. थर्मोडायनॅमिक्स या टॉपिकवरती एम पी एस सीने आतापर्यंत तीन चार वेळा प्रश्न विचारलेले आहे आणि हा टॉपिक सुद्धा काही खूप मोठा नाही आहे, अतिशय छोटा आहे. पंधरा वीस मिनिटांमध्ये याचा आपण अभ्यास करू शकतो. ठीक आहे, तर आपण वन बाय वन त्याच्यामधले जे छोटे छोटे गोष्टी आहेत तर ते आपण समजून घेऊ आणि पटकन हा टॉपिक संपवून टाकू. बघा, आता थर्मोडायनॅमिक्स म्हणजे काय, एकदम सोप्या शब्दामध्ये तुम्हाला सांगतो. तुम्हाला बर्फ तुम्ही घेतलाच असेल हातात कधीतरी, फ्रीजमधून काढा तुम्ही, थोड्या वेळानंतर त्या बर्फाचं रूपांतर पाण्यामध्ये होते. त्यात जर का पाण्याला थोडंसं गॅसवरती गरम करायला ठेवलं की त्याचंच रूपांतर पुढे वाफेमध्ये होते. बरं, हे त्याची स्थिती जी आहे, भौतिक स्थिती बदलत आहे, भौतिक रूप त्याचं बदलत आहे. पहिले आधी स्थायू होता, मग वायू झाला, मग द्रव झाला, त्याच्यानंतर वायू झाला. का बरं झालं हे असं? कारण त्याच्यामध्ये उष्णता जात गेली. जेवढी जास्त उष्णता गेली तेवढं त्याचं रूपांतर वेगवेगळ्या याच्यामध्ये होत गेलं. ठीक आहे, तर उष्णतेचं ट्रान्सफर झालेलं आहे, त्याची ट्रान्सफर ऑफ Heat झालेली आहे, उष्णतेचं स्थानांतरण झालं तेव्हा कुठे त्याचं रूप बदललं, भौतिक रूप बदललं. तर यालाच याच्याच अभ्यासाला आपण थर्मोडायनॅमिक्स असं म्हणत असतो. ठीक आहे, जसं पहा इथे भौतिक आणि रासायनिक बदल होत असताना भौतिक आणि रासायनिक बदल होत असताना ऊर्जेचे स्थानांतरण होते, ट्रान्सफर ऑफ Heat होते आणि याच्याच अभ्यासाला आपण थर्मोडायनॅमिक्स असं म्हणत असतो. ठीक आहे, क्लर्क मेन्स दोन हजार बावीस मध्ये हा प्रश्न विचारला होता की थर्मोडायनॅमिक्स अशी विज्ञानाची शाखा आहे ज्यामध्ये काय होते तर ऊर्जा परिवर्तनाचा अभ्यास केला जातो. आलं लक्षात? अतिशय सोपी होता प्रश्न हा. त्याच्यानंतर बघा पुढे काय आहे, उष्णता आणि तापमान म्हणजे काय. आता जे मी तुम्हाला उदाहरण दिलेलं होतं की उष्णता म्हणजे काय, उष्णता ज्यावेळेस आपण त्या बर्फाला आपल्या हातावरती ठेवलं तर आपल्या हातामधली उष्णता त्याच्यामध्ये गेली आणि त्या बर्फाचं रूपांतर पाण्यामध्ये झालं. त्याच पाण्याला जर का गरम केलं, आणखी गॅसवरती ठेवलं, त्याचंच रूपांतर शंभर डिग्री सेल्सिअसवरती वाफेमध्ये होऊन जाते. म्हणजे त्याच्यामध्ये ज्यावेळेस उष्णता गेली त्यावेळेस त्याचं रूप बदललं. ठीक आहे, एवढं आपण पाहिलेलं होतं. आता बघा त्या पदार्थामध्ये उष्णता झाल्या गेली, उष्णता गेली. आता प्रत्येक गोष्टीसाठी उष्णता पाहिजे असते आपल्याला. मी बोलण्यासाठी ऊर्जा पाहिजे, आपल्याला हातपाय हलवण्यासाठी पण ऊर्जा पाहिजे. आपल्याला ऊर्जा मिळते कशामधून, तर आपल्याला अन्नामधून ऊर्जा मिळते. तर आपण म्हणतो ना की आपल्याला जर काही एक सफरचंद खाल्लं तर एवढी एवढी कॅलरी आपल्याला मिळणार. तर ही जी ऊर्जा असते ती आपण कॅलरीमध्ये किंवा जूलमध्ये मोजत असतो. आलं लक्षात? ज्या वेळेस उष्णता एखाद्या पदार्थामध्ये गेली की तो गरम व्हायला लागतो आणि गरम होणे म्हणजेच काय, तर प्रत्येक पदार्थ हा बारीक बारीक कणांनी बनलेला असतो, आजूबाजूला कण असतात आणि हे कण व्हायब्रेट व्हायला लागले की त्याचं तापमान वाढते. ठीक आहे, म्हणजे एक प्रकारे कणांचं व्हायब्रेशन म्हणजेच काय तर तापमान. त्या कणांच्या व्हायब्रेशनलाच आपण डिग्री सेल्सिअस किंवा केल्विनमध्ये मोजत असतो, यालाच आपण इंग्लिशमध्ये टेम्परेचर म्हणतो. ठीक आहे, तर बघा, उष्णता उष्णता हा ऊर्जेचा एक प्रकार आहे ज्याला आपण जूलमध्ये किंवा कॅलरीमध्ये मोजत असतो आणि मोजण्याचं साधन कोणतं आहे? कॅलरीमीटर. दुसरं, तापमान म्हणजे काय? तापमान हे कणांमधील कंपनी असतात. याच व्हायब्रेशनला आपण कशात मोजत असतो? तर डिग्री सेल्सिअस किंवा केल्विनमध्ये मोजत असतो. कशाने? थर्मामीटरने, नाही का? आपला आपला ताप सुद्धा आपण थर्मामीटरने म्हणजे ते हा आता जे मेडिकल लाईनमध्ये डिग्री सेल्सिअस किंवा केल्विन वापरत नाही, तिकडे डिग्री फॅरनाईट वापरत असतात. आलं लक्षात? डिग्री सेल्सिअस, डिग्री फॅरनाईट आणि केल्विन हे तिन्ही पण तापमानाचे एकक आहेत, म्हणजे तापमान मोजण्याचे एकक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, विशिष्ट उष्मा क्षमता, specific heat capacity. Specific heat capacity म्हणजे काय? बघा, एक ग्राम पाण्याला, आता उदाहरण आपण पाण्याचंच घेऊ, सुरुवातीपासून आपण उदाहरण पाण्याचं घेत आहे. तर एक ग्राम पाण्याला गरम केलं आणि त्याचं तापमान एका डिग्री सेल्सिअसने वाढवलं. समजा त्याचं तापमान किती होतं? वीस डिग्री सेल्सिअस होतं. त्याचं तापमान आता वीस डिग्री सेल्सिअस वरून एकवीस डिग्री सेल्सिअस वरती केलेलं आहे. तर एका एका ग्राम ताप एका एक ग्राम पाण्याचं तापमान एका डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी किती ऊर्जा लागली? तर त्या त्याला काय म्हणतो असतो आपण? Specific heat capacity, C, specific heat capacity, विशिष्ट उष्मा क्षमता. लक्षात कसं मोजत असतो बघा, एकक वस्तुमान एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान एका अंशाने वाढवण्यासाठी लागणारी उष्णता म्हणजेच काय? तर विशिष्ट उष्मा क्षमता. पाण्याची विशिष्ट उष्मा क्षमता किती आहे? एक. कशामध्ये मोजत असतो आपण? Calorie per gram per degree Celsius. किती कॅलरी लागली एका ग्रामसाठी एका डिग्री सेल्सिअसने बद वाढवण्यासाठी? ठीक आहे. तसं हे झालं C G S unit. S I unit काय आहे? तर joule per K G per degree Celsius. याच्यावरती प्रश्न आलेला आहे Combine दोन हजार तेवीस मध्ये की विशिष्ट उष्म उष्णतेचे सीजीएस प्रणालीतील एकक काय आहे? तर काय आहे? Calorie per degree per degree calorie per gram degree Celsius per degree Celsius. ठीक आहे. आता बघा, पाण्याचं स्पेसिफिक Heat कॅपॅसिटी किती आहे? एक आहे. बघा, चांदीची किती आहे? शून्य पॉईंट शून्य पाच आहे, लवकर गरम होते ती. लोखंड, हे बघा लोखंड, लोखंडाची किती आहे? शून्य पॉईंट शून्य एक आहे. काय दिसतंय याच्यामध्ये? पाण्याची स्पेसिफिक Heat कॅपॅसिटी जास्त आहे कोणापेक्षा? लोखंडापेक्षा. म्हणजे काय? तर लोखंडाला गरम व्हायला जास्त वेळ लागत नाही, पाण्याला गरम व्हायला जास्त वेळ लागते. का बरं? त्याची कारण विशिष्ट उष्म क्षमता जास्त आहे लोखंडापेक्षा, म्हणून पाण्याला गरम व्हायला जास्त वेळ लागतो. म्हणून बघा तुम्ही जे किनारपट्टीवाले शहर असतात, आजूबाजूला समुद्र असतो, समुद्रात पाणी आहे, लवकर गरम होत नाही, लवकर थंडही होत नाही. म्हणून बघा दिव रात्र असो की दुपार असो, त्याच्या किनारपट्टीवरील तापमान जे असते हे जास्त फरक नसतो, एक दोन डिग्री सेल्सिअसचा फरक झाला तर झाला. वाळवंटामध्ये बघा तुम्ही, वाळवंटामध्ये वाळू असते, रेती असते आणि रेती खूप लवकर गरम होते कारण त्याची स्पेसिफिक Heat कॅपॅसिटी कमी आहे, पाण्याची स्पेसिफिक Heat कॅपॅसिटी जास्त आहे. आता वाळू जे असतो लवकर गरमही होतो, लवकर थंडही होतो, म्हणून दुपारी खूप जास्त उष्णता असते तिथे आणि संध्याकाळी खूपच कमी खूपच कमी उष्णता म्हणजे खूपच जास्त थंडी असते तिथे.
परंतु पाण्यासोबत असं होत नाही, पाण्याला गरम व्हायला वेळ लागतो. ठीक आहे, म्हणून किनारपट्टीचे जे शहर असतात तिथे तापमानामध्ये जास्त फरक दिसत नाही आपल्याला, रात्र असो की दिवस असो. ठीक आहे, का बरं? कारण पाण्याची उष्णता जी विशिष्ट उष्म क्षमता ही जास्त आहे म्हणून. ठीक आहे, आता कशी काढायची आहे तर बघा हा फॉर्म्युला आहे क्यू. क्यू म्हणजे काय तर किती उष्णता आपल्याला लागते. समजा आता एक उदाहरण घेऊ, दहा ग्राम पाणी आहे, दहा ग्राम पाणी आहे. आता पाण्याची विशिष्ट उष्म क्षमता किती आहे आताच आपण पाहिलं, एक calorie per gram per degree Celsius. तर मग इथे इथे काय लिहिणार आपण, एक लिहिणार. आपल्याला पाण्याचं तापमान कितीवरून किती न्यायचं आहे, असं समजा तुम्ही की वीस डिग्री सेल्सिअस पाण्याचं तापमान आहे, त्याला आपल्याला चाळीस बनवायचं आहे किंवा त्याला आपल्याला उकळतच करायचं, शंभर करायचं आहे. म्हणजे किती करायचं त्याला, शंभर करायचं आहे. होतं किती तर वीसच होतं. तर मग याचं उत्तर काढायचं, दहा गुणिले शंभरातून वीस गेले तर ऐंशी राहिले, किती उत्तर येणार आहे आठशे. आठशे काय, आठशे कॅलरी आपल्याला लागणार, एवढी उष्णता लागणार दहा ग्राम पाण्याला उकळतं करण्यासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे करू शकतो. कधी प्रश्न नाही विचारला परंतु काही सांगता येत नाही, विचारला जाऊ. आता युनिट विचारलं, पुढे एखादी गणित पण विचारलं जाऊ शकते. ठीक आहे, पहा तर मग पुढे जाऊया आपण. आता उष्णतेचे स्थानांतर, उष्णता जी आहे ही एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते. जसं आता गॅसवरती तुम्ही भांडं ठेवा पाणी गरम करायसाठी. ठीक आहे, आता थोडं थोडं काय केलं, त्याला पाण्याला गरम केलं आपण, थोड्या वेळानंतर काय होते ते उकळायला लागते, त्याच्यामधून वाफा पण निघते. मग काय करतो आपण त्या भांड्याला असं उचलून खाली ठेवतो, पण ज्यावेळेस भांड्याला उचलण्याचा प्रयत्न करतो ते भांडं खूप जास्त गरम आलेलं असते. आता हे जी उष्णता आहे ते तर बुडाला लागली आहे ना त्याच्या, मग वरचा जे वरचा जो भाग आहे तो कसा काय गरम झाला, तर याला काय म्हणतो आपण, एखादा स्थायू पदार्थ असू द्या, एखादी सॉलिड, कोणताही असू द्या सॉलिड, एका ठिकाणी जर काय त्याला गरम केलं, एका ठिकाणी इथे जर काय त्याला गरम केलं तर हा सुद्धा भाग सुद्धा तो गरम होतो. हळूहळू ही जी उष्णता आहे इथची उष्णता इकडे जाते आतमधल्या आतमधून, याला आपण कंडक्शन म्हणत असतो, मराठीमध्ये वहन, मराठीमध्ये वहन म्हणत असतो. बघा, स्थायू पदार्थात उष्ण भागाकडून थंड भागाकडे होणारे उष्णतेचे संक्रमण म्हणजेच काय तर कंडक्शन. त्याच प्रकारे आता पाण्यामध्ये बघा, ज्यावेळेस भांड्यामध्ये पाणी होतं आधी पूर्ण थंड होतं, पहिले काय झालं, उष्णता त्याची त्याची जी आग जी आहे ती भांड्याला लागली आणि भांडं गरम झालं आणि भांड्याने पाण्याला गरम केलं, तर सर्वात पहिले खालचं पाणी गरम होते बुडाचं, जसे पाणी गरम झालं की ते हलकं होते आणि वर येते, आणि वरचं जे थंड थंड पाणी जे आहे जे वजनाने थोडंसं जड आहे ते खाली येते, म्हणजे खालचं गरम पाणी वर, वरचं थंड पाणी खाली, तर अशा प्रकारे ते घुमते, असे अशा प्रकारचे ते तिथे सायकल तयार होते, यालाच आपण कन्व्हेक्शन म्हणत असतो. ठीक आहे, कन्व्हेक्शन मराठीमध्ये त्याला आपण काय म्हणतो, अभिसरण. कमी घनता असलेले गरम पाणी हे वर येणे आणि त्याची जागा थंड पाण्याने घेणे, यालाच आपण कन्व्हेक्शन म्हणत असतो.
आलं लक्षात? त्याच प्रकारे आता बघा, ज्या वेळेस ते पाणी उकळायला लागलं, थोडं थोडं तुम्ही त्या भांड्याच्या जवळपास आपला हात घेऊन जा, टच नाही करायचा, आपल्याला फक्त जवळ न्यायचा आहे, तरी पण तशी थोडीशी आस लागते, गरम गरम वाटते. आता त्याला भांड्याला हात लावला का नाही, तरी सुद्धा आपल्याला गरम वाटते. का बरं वाटते? कारण ती जी गरम उष्णता जी आहे ती रेडिएट पण झालेली आहे, ती ती त्याला कुठल्याही प्रकारच्या माध्यमाची गरज नाही असते, ना सॉलिड ना लिक्विड ना गॅस, कसल्याही प्रकारचं. सूर्य बघा तुम्ही, सूर्य करोडो किलोमीटर दूर आहे, तरी सुद्धा सूर्याची आस आपल्या इथे पण लागते की नाही आपल्याला? हिवाळ्यामध्ये आपण शेकोटी पेटवतो, तर शेकोटीमध्ये जाऊन बसतो का गरम व्हायसाठी? नाही, थोडं बाजूलाच राहतो, तरी पण आपल्याला गरम वाटते की नाही? कशामुळे? रेडिएशनमुळे. रेडिएशनला कुठल्याही प्रकारच्या माध्यमाची गरज नसते. ठीक आहे. रेडिएशन म्हणजे काय? रेडिएशन मराठीत प्रारण म्हणत असतो आपण त्याला. कोणत्याही माध्यम नसताना सूर्यप्रकाशाचे होणारे संक्रमण म्हणजेच काय, एक रेडिएशनचं उदाहरण आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला? कंडक्शन, कन्व्हेक्शन, रेडिएशन. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे थर्मोडायनॅमिक्सचा आता नियम पाहायला सुरुवात करतो. थर्मोडायनॅमिक्सचे चार नियम आहेत. सर्वात पहिले सुरुवात होते शून्याव्या नियमपासून. थर्मोडायनॅमिक्सचा शून्यावा नियम, त्याच्यानंतर पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम, असे एकूण चार नियम आहेत. तर सर्वात पहिले आपण शून्यावा नियम पाहू. शून्यावा नियम काय सांगतो की ज्यावेळेस आपण एक गरम पदार्थ आणि एक थंड पदार्थ एकमेकांना असा चिपकवतो तर त्यावेळेस गरम पदार्थामधली उष्णता थंडमध्ये चालली जाते आणि थोड्या वेळानंतर दोघांचे तापमान एकसारखं होते. जसं हा उसाचा रस, हिवाळ्यामध्ये आपण उसाचा रस पितो, पहिलेच गरम असते तर आपण काय करतो, उसाच्या रसात बर्फ पण टाकायला लावतो. आता बर्फ त्याच्यामध्ये टाकला की ऊस हा उसाचा रस गरम आहे त्या तुलनेने, तर उसाच्या रसामधली उष्णता त्या बर्फामध्ये जाते आणि बर्फाला वितळवते आणि अशा प्रकारे बर्फाचं पाण्यात रूपांतर होते. थोड्या वेळाने बघा तो पूर्णच्या पूर्ण बर्फ वितळलेला असतो आणि आपल्या आपल्या त्या रसामध्ये मिक्स झालेला असतो. आता बघा, बर्फ आणि मिक्स पूर्ण एकत्र झालं, दोघांची तापमान एकसारखं झालं. हे काय आहे? शून्यावा नियमाचा उदाहरण आहे, थर्मोडायनामिक्सचा शून्यावा नियम. ठीक आहे. तर शून्यावा नियम काय म्हणतो की दोन वस्तू दोन वस्तू एकमेकांच्या संपर्कात ठेवल्या तर कालांतराने त्या दोघांचेही तापमान एकसारखे होते. हा आहे शून्यावा नियम. अतिशय जास्त सोपा आहे, काही याच्यामध्ये रॉकेट सायन्स नाहीये. त्याच्यानंतर पुढे जाऊया आपण थर्मोडायनामिक्सचा पहिला नियम. आता पहिला नियम काय आहे? तर पहिला नियम काय सांगतो आपल्याला की जी उष्णता असते ती ना कधी आपल्याला स्वतःहून बनवता येत ना त्याला नष्ट पण करता येत. हा, मात्र एक आहे, ह्या उष्णतेला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते ते. ज्या प्रकारे लोखंडाचा, आता समजा हा लोखंडाचा पेन आहे, त्याला इथे गरम केला तर इथे पण आस लागते. ठीक आहे, तर अशा प्रकारे जाऊ शकते किंवा एका रूप एका ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या ऊर्जेतही होऊ शकते. जसं फटाका, फटाक्यामध्ये केमिकल एनर्जी आहे, रासायनिक ऊर्जा आहे, त्याला लावला आपण, त्याला फोडला की त्याच्यामधून मोठा आवाज निघतो आणि प्रकाश पण निघतो. म्हणजे केमिकल ऊर्जेचं रूपांतर वायूमध्ये पण झालं, आपलं प्रकाशामध्ये पण झालं आणि ध्वनीमध्ये पण झालं. ठीक आहे, त्याचं रूप पण बदलू शकते आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थानांतर पण होऊ शकते. ठीक आहे, तर थर्मोडायनामिक्सचा पहिला नियम काय सांगतो की ऊर्जेला नियम, ऊर्जा जी उष्णता आहे ते उष्णतेला आपण तयारही करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही, फक्त ती एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते. हा आहे थर्मोडायनामिक्सचा पहिला नियम. ठीक आहे, आता याच्या व्यतिरिक्त इथे पी व्ही हा हा गॅसचा इक्वेशन आहे, हे गॅसचं एक समीकरण आहे. कधी याच्यावरती प्रश्न विचारला नाही, परंतु तरी पण मी इथे ठेवला, काही सांगता येत नाही, प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हा पी म्हणजे काय, पी म्हणजे प्रेशर आहे, पी म्हणजे काय प्रेशर, दाब. व्ही म्हणजे काय तर व्हॉल्यूम, आकारमान. हा टी म्हणजे काय तर तापमान, ठीक आहे, टेम्परेचर. एन म्हणजे काय तर किती प्रमाणामध्ये तो पदार्थ आहे, मोलमध्ये आपण त्याला मोजतो. आणि आर म्हणजे काय तर तो गॅस कॉन्स्टंट असतो. आता हे एन आणि आर हा कॉन्स्टंट असतो नेहमी, त्याच्यामुळे याचा काही अर्थच नाही. तर मग पी व्ही उरला काय, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टी, ठीक आहे. तर याच्यावरच तीन वेगवेगळे शहाणे लोक आले, कोण कोण, एक बॉईल नावाचा, एक चार्ल्स नावाचा आणि गे गे लुसॅक नावाचा. त्यांनी वेगवेगळे नियम दिले. पहिले बॉईल्सने काय म्हणतो की हा याच्यामधला काय करायचा आपल्याला, टी जो आहे हा कॉन्स्टंट ठेवायचा, म्हणजे सारखा ठेवायचा, तापमानाला बदलू द्यायचा नाही. तर मग प्रेशर आणि व्हॉल्यूम काय होतो, तर प्रेशर काय होणार, इथे तापमान जर का सारखं ठेवलं तर वन भागिले व्ही, म्हणजे जर का प्रेशर जर का वाढवलं तर व्हॉल्यूम काय होणार, इन्व्हर्सली असल्यामुळे कमी होणार. प्रेशर जर का कमी केलं तर व्हॉल्यूम वाढणार. तर हाच म्हणतो समज, यालाच यालाच काय म्हणतो आपण, टेम्परेचर सारखं ठेवलं, तापमान जे सारखं ठेवलं म्हणजे आयसोथर्मल, समतापी. समतापी प्रक्रियेमध्ये काय होते, तापमान स्थिर असते, प्रेशर दाब जर का वाढला तर आकारमान कमी होते, उलट दाब जर का कमी केला तर आकारमान वाढते. यालाच आपण काय म्हणतो, बॉईल्सचा नियम म्हणतो. त्याच प्रकारे चार्ल्सचा नियम, चार्ल्सच्या नियमामध्ये काय प्रेशर सारखं ठेवत असतो आपण, आणि प्रेशर सारखं ठेवलं की काय होणार, आता बघा याच्यामधलं प्रेशर सारखं ठेवायचं आपल्याला, तर मग काय होणार, V directly proportional to T, म्हणजे तापमान जर का वाढवलं तर आकारमानही वाढेल, तापमान जर का कमी केलं तर आकारमानही कमी होईल. यालाच आपण काय म्हणतो, चार्ल्सचा नियम. त्याच प्रकारे आता गे लुसॅक उरलेला शेवटचा काय आहे, आता याच्यामध्ये व्हॉल्यूम आपल्याला सारखं ठेवायचा आहे, त्याला आपण आयसोकोरिक म्हणतो. व्हॉल्यूम सारखं ठेवला की आयसोकोरिक, आकारमान सारखं ठेवलं तर आता काय होणार इथं, P directly proportional to T, म्हणजे तापमान वाढवलं तर दाबही वाढणार, तापमान कमी केलं तर दाबही कमी होणार. यालाच आपण काय म्हणतो, गे लुसॅकचा नियम. अतिशय सोपा, म्हणजे नाही समजलं तर सोडून द्या, याच्यावरती काही प्रश्न वगैरे काही येणार नाही. आणि जर का तुम्हाला कन्फ्युज झाले असणार की बॉईलच्या नियममध्ये आपण काय कॉन्स्टंट ठेवलं, प्रेशर का टेम्परेचर का काय, तर मग याच्यासाठी आपल्याजवळ कोड आहे, बे बेटा कॅप कॅप लाव. बेवरून काय तो बॉईल्सचा नियम, ट टे टवरून काय तो टेम्परेचर, बॉईल्सच्या नियममध्ये आपण टेम्परेचरला सारखं ठेवतो. त्याच्यानंतर क्या, क्यावरून काय तो चार्ल्स, सी सी क म्हणजे काय सी, चार्ल्सचा नियम. चार्ल्सच्या नियमवरून काय तो, चार्ल्सच्या नियममध्ये आपण काय प, प म्हणजे काय तर प्रेशर, प्रेशरला कॉन्स्टंट ठेवलं. त्यानंतर ल, ल म्हणजे काय तर गे लुसॅक, लुसॅक, तर इथं काय हा लुसॅक, तर लुसॅकच्या याच्यामध्ये काय केलं आपण, हा जो लाव व म्हणजे काय तर व्ही, तर याच्यामध्ये व्हॉल्यूम सारखं ठेवलं आपण. तर अशा प्रकारे तो कोड आहे. नाही लक्षात आलं सोडून द्या, काही एवढं लोड घ्यायचं काम नाही आहे. तरी पण मी ते टाकलं, मला वाट वाटत होतं की येऊ शकते ते, त्याच्यामुळे मी ठेवलं, बाकी काही नाही. त्याच्यानंतर ॲडियाबॅटिक प्रोसेस. ॲडियाबॅटिक प्रोसेस याच्यावरती प्रश्न आलेला आहे. बघा काय आहे ते ॲडियाबॅटिक प्रोसेस म्हणजे काय. असं समजा तुम्ही हा बंद बंद डब्बा आहे, असं समजा तुम्ही थर्मास, थर्मासमध्ये बघा आपण चाय, गरम चाय तो भरपूर वेळेपर्यंत गरमच राहतो, ठीक आहे. एखादी एखाद डिग्री सेल्सिअसचा फरक पडला तर पडला, एकदम चांगला वाला जर का घेतला तर थर्मासमध्ये काय होते, ते पूर्ण इन्सुलेटेड केलेलं असते, पूर्णच्या पूर्ण इन्सुलेटेड, म्हणजे ना उष्णता आतमधली आतमधली बाहेर जाणार आणि बाहेरची आतमध्ये येणार नाही, आतमधली बाहेर जाणार नाही. तर या या सिस्टीमला या सिस्टीमला या प्रणालीला आपण काय म्हणत असतो, ॲडियाबॅटिक सिस्टीम, ठीक आहे. तर याच्यामध्ये काय होते, जेव्हा प्रणाली म्हणजे हे डम बंद डबा, जेव्हा प्रणाली ही बाहेरच्या वातावरणातून रोधित म्हणजे इन्सुलेटेड केली असते, ज्यामुळे उष्णतेची देवाणघेवाण होत नाही, त्यालाच आपण काय म्हणतो, ॲडियाबॅटिक प्रोसेस म्हणत असतो, ठीक आहे. जी प्रक्रिया रोधित इन्सुलेटेड प्रणालीमध्ये किंवा आयसोलेटेड प्रणालीमध्ये होते तिला काय म्हणतात, तर काय म्हणतात, समोष्ण म्हणजे ॲडियाबॅटिक. मराठीमध्ये काय म्हणतो आपण, समोष्ण म्हणत असतो, ठीक आहे. चला पुढे थर्मोडायनामिक्सचा दुसरा नियम. आता दुसरा नियम काय आहे, आता समजा आता आपली गाडी टू व्हीलर असते. आता टू व्हीलर काही स्वतःहून चालत नाही, त्याला पेट्रोल टाकावं लागते, त्याच्यामध्ये पेट्रोल टाकावं लागते, ते पेट्रोल जळते, त्याच्यानंतर मग फोर्स तयार होतो, त्याच्यानंतर त्या गाडीला धक म्हणजे ते एक प्रकारे फोर्स तयार होतो आणि गाडी समोर जायला लागते. आता मला सांगा, शंभर रुपयाचं पेट्रोल टाकलं तर पूर्णच्या पूर्ण पेट्रोलचं रूपांतर त्या फोर्समध्ये होईल का? नाही. गाडी आवाज पण करते, गाडीचं इंजिन गरम पण होते. म्हणजे जी ऊर्जा त्या केमिकल पेट्रोलमध्ये होती त्या पूर्णच्या पूर्ण याच्या केमिकलचं रूपांतर पूर्णच्या पूर्ण केमिकलचं रूपांतर गतीमध्ये झालं का? नाही. काही केमिकलचं रूपांतर गतीमध्ये झालं, काहीचं रूपांतर आवाजामध्ये झालं, फटफटीचा आवाज पण येतो, त्याच्यानंतर काहीचं रूपांतर उष्णतेमध्ये पण झालं, इंजिन गरम पण आलं. म्हणजे त्याची इफिशियन्सी शंभर टक्के आहे का? कोणत्याही इंजिनची इफिशियन्सी शंभर टक्के राहू शकत नाही, ठीक आहे. म्हणजे पेट्रोल शंभर टक्के पेट्रोल आपण त्याच्यामध्ये टाकलं, परंतु किती टक्के त्याचं रूपांतर कामामध्ये झालं, वर्क कामामध्ये, वर्क म्हणजे काय तर काम, कामामध्ये किती टक्के झालं, असं समजा तुम्ही की तीसच टक्के कामामध्ये रूपांतर झालं, मग बाकीचं सत्तर टक्के गेलं कुठं, तर ते वाया गेलं. काही काय कशा काही कशाचं थोड्या प्रमाणामध्ये त्याचं रूपांतर उष्णतेमध्ये झालं, इंजिनला गरम करण्यात, काही प्रमाणामध्ये त्याचं रूपांतर आवाजामध्ये झालं, ठीक आहे, फ्रिक्शनमध्ये काही प्रमाणामध्ये ते ऊर्जा गेली, ठीक आहे, ते सत्तर टक्के ऊर्जा वाया गेली, तीसच टक्के त्याची इफिशियन्सी होती असं समजा. आता बघा, आता ही जी वाया गेलेली जी असते एनर्जी, उष्णता, ही नेमकी काय करते, ते एंट्रोपी वाढवत असते. आलं लक्षात? तर ही वाया जाणे म्हणजेच काय तर एंट्रोपी. तर म्हणून बघा, हे थर्मोडायनामिक्सच्या दुसऱ्या नियमामध्ये आपण एंट्रोपी बद्दलच अभ्यास करत असतो. बंद प्रणालीमध्ये, क्लोज सिस्टीममध्ये एंट्रोपी ही एकतर वाढते किंवा स्थिर राहते, कमी नाही होणार, ठीक आहे. बंद याच्यामध्ये एंट्रोपी म्हणजे काय, तर अशी ऊर्जा जी कार्यामध्ये रूपांतरित होऊ शकत नाही.
आलं लक्षात? तर कार्यामध्ये रूपांतरित होत नाही म्हणजे ते बाकीच्या कामामध्ये, उष्णतेमध्ये किंवा गरम केलं, इंजिनला गरम केलं किंवा आवाजामध्ये फटफटीचा आवाज तयार होतो, आवाजामध्ये गेली, तर हे एक प्रकारे काय आवाज केली म्हणजे ते वातावरणामध्ये प्रदूषित केलं ना, त्याला अस्थिरता आणली. अस्थिरता आणली म्हणजे वातावरणाची जी अस्थिरता आहे ती वाढली, एंट्रॉपी वाढली. ठीक आहे, एक प्रकारे अस्थिरता म्हणजेच काय तर एंट्रॉपी. जास्त व्हायब्रेशन व्हायला लागलं म्हणजे काय एंट्रॉपी. ठीक आहे, सोप्या भाषेमध्ये असं. तर या जे एंट्रॉपी आहे ते एंट्रॉपीला कशात मोजतो आपण? तर बघा, एंट्रॉपी हे एंट्रॉपीचा फॉर्म्युलाच आहे की तापमानात किती बदल झाला आणि त्याच्या म्हणजे उष्णता किती किती उष्णता देण्यात आली आणि त्याच्यामुळे किती तापमान वाढलं, तर क्यू अपॉन टी. आता जी उष्णता आहे कशात मोजतो आपण? जूलमध्ये, आणि तापमान कशात मोजतो आपण? केल्विनमध्ये किंवा डिग्री सेल्सिअसमध्ये मोजतो. ठीक आहे, याला सीजीएस काय तर कॅलरी, कॅलरी डिग्री सेल्सिअस. म्हणून calorie degree Celsius, calorie per degree Celsius हे काय आहे? एंट्रोपीचं युनिट आहे, विचारला जाऊ शकते. ठीक आहे, आता याच थर्मोडायनामिक्सच्या दुसऱ्या नियमामध्ये आपल्याला दोन दोघांचे स्टेटमेंट येते, ते थोडेसे लक्षात असू द्या. केल्विन प्लँक स्टेटमेंट काय म्हणतो हा, की पुरवलेल्या ऊर्जेचे रूपांतर पूर्णतः कार्यामध्ये होऊ शकत नाही. आताच मी सांगितलं की शंभर टक्के त्या पेट्रोलचं रूपांतर गतीमध्ये होऊ शकत नाही, काही ना काही वाया जातेच. ठीक आहे, जगातली कोणतीच अशी मशीन नाही आहे जी शंभर टक्के इफिशियंट आहे. आपला प्रयत्न एवढाच असतो की जास्तीत जास्त त्याची इफिशियन्सी वाढू, शंभर टक्के कधीच करू शकणार नाही आपण, ते इम्पॉसिबल आहे, अशक्य. ठीक आहे, त्याच्यानंतर क्लॉसियसचं स्टेटमेंट आहे, तो काय म्हणतो की उष्णता जी असते ती नेहमी गरमकडून थंडीकडे जाते, थंडकडून गरमकडे, म्हणजे एक थंड वस्तू आहे, गरम वस्तू आहे, तर उष्णता ही नेहमी गरमकडून थंडकडेच जाणार, थंडकडून गरमकडे कधीच जाऊ शकत नाही. मात्र क्लॉसियस काय म्हणतो की जर का जर का आपण बाह्य बल जर का दिलं त्याला, बाह्य बल जर का दिलं तर थंड वस्तूकडची ऊर्जा ही गरम वस्तूकडे जाऊ शकते. अशी कशी जाऊ शकते? आपलं फ्रीज पहा ना, रेफ्रिजरेटर. फ्रीजमध्ये काय करतो आपण आता, बाजारातून आपण काय केलं, टोमॅटो टमाटर आणले, टमाटरचं तापमान किती आहे वातावरण एवढं म्हणजे पंचवीस डिग्री सेल्सिअस किंवा तीस डिग्री सेल्सिअस आहे, त्याला आपण फ्रीजमध्ये टाकतो. थोड्या वेळानंतर काय होते, त्याचं तापमान आणखी कमी होते, जास्त व्हायचं तर आणखी कमी होते. का बरं? कारण तिथे आपण बाह्य बलाचा वापर करतो, इलेक्ट्रिसिटीचा वापर करतो, आणि ती इलेक्ट्रिसिटीचा वापर करून रेफ्रिजरेटर जे आपलं फ्रीज आहे तो त्या थंड वस्तूतली ऊर्जा आणखी थंड करते, म्हणजे आणखी काढते आणि आणखी त्याला थंड बनवते. ठीक आहे, हेच आहे प्लँक कॉन्स्टंट, आपला क्लॉसियसचं स्टेटमेंट. थंड वस्तूकडून उष्ण वस्तूकडे उष्णतेचे स्थानांतरण होऊ शकत नाही, स्वतःहून होऊ शकत नाही, मात्र त्याला जर का बाह्य बल दिले तर हे सुद्धा होऊ शकते. हे काय आहे थर्मोडायनामिक्सचा दुसरा नियम. ठीक आहे, आता बघा थर्मोडायनामिक्सचा तिसरा नियम. आता तिसरा नियम पाहू. तिसरा नियम काय म्हणते की शुद्ध स्फटिकी पदार्थ म्हणजे क्रिस्टलाइन पदार्थ, मीठ क्रिस्टलाइन आहे. क्रिस्टलाइन म्हणजे काय, ज्यांची जे प्रत्येक पदार्थ हा कणांनी बनलेला असतो. आता ह्या कणांची अरेंजमेंट कशी आहे, जर का एकसारखी अशा रांगेमध्ये जर का असतील, ठीक आहे, किंवा एक सिस्टमॅटिक असतील, त्याला आपण क्रिस्टलाइन म्हणत असतो, पद्धतशीर. ठीक आहे. शुद्ध स्फटिकी क्रिस्टलाइन पदार्थाची एंट्रॉपी निरपेक्ष शून्य तापमानामध्ये, निरपेक्ष शून्य म्हणजे काय, शून्य डिग्री सेल्सिअस का नाही, minus minus two seventy three degree Celsius म्हणजे शून्य केल्विन. शून्य केल्विन जर का एखाद्या पदार्थाचं तापमान केलं आपण तर अशा केसमध्ये आपली एंट्रॉपी ही शून्य होते. ही जी एंट्रॉपी आहे, हे बघा एंट्रॉपी, एंट्रॉपी शून्य होते. तुम्ही म्हणाल की आपण थर्मोडायनामिक्सच्या दुसऱ्या नियमामध्ये पाहिलं की कोणत्याही सिस्टीमची एंट्रॉपी जी असते एकतर ती वाढते किंवा सारखी राहते, आणि आता कसं म्हणा आता कसं म्हणता की शून्य होते. मी त्यावेळेस बघा शब्द वापरला होता क्लोज सिस्टीम. क्लोज सिस्टीम म्हणजे काय, त्याच्यामधून बाहेर उष्णता इकडे तिकडे जाणार नाही. ठीक आहे. क्लोज सिस्टीम मधली जी एंट्रॉपी आहे ती एकतर एकसारखी राहणार किंवा वाढणार. पण इथे काय करतो आपण, रेफ्रिजरेटरमध्ये त्याची उष्णता काढतोय, बाहेर टाकतोय, हवेमध्ये टाकतोय, हवेतली एंट्रॉपी वाढते. आणि त्या आता जसं मी टमाटर फ्रीजमध्ये ठेवलं तर ती फ्रीज काय करतो, टमाटरमधलं उष्णता बाहेर काढते, म्हणजे शोषून घेते आणि बाहेर काढते, म्हणजे एंट्रॉपी त्याची कमी करते आणि गरम गरम हवा जी आहे ते बाहेर काढते आणि बाहेरची एंट्रॉपी वाढवते. कुठून तरी गड्डा केला तर कुठेतरी भरावं लागेल की नाही, एका ठिकाणी गड्डा केला तर दुसऱ्या ठिकाणी पहाड तयार होईलच, इक्विलिब्रियम तर मेंटेन करावंच लागेल नाही का. तर अशा प्रकारे आहे ते. तर थर्मोडायनामिक्सचा तिसरा नियम काय म्हणतो की पदार्थाची एंट्रॉपी शून्य, ॲब्सोल्यूट शून्य तापमानावरती म्हणजे minus two seventy three kelvin वरती शून्य होऊन जाते. ठीक आहे. तर हाच आहे थर्मोडायनामिक्सचा तिसरा नियम. तर अशा प्रकारे आपण हे तिन्ही नियम आपण पाहिले. त्याच्यानंतर हा याच्यानंतर हा बघा प्रश्न, क्लर्क मेन्स दोन हजार बावीस मध्ये आलेला प्रश्न आहे हा. काय प्रश्न आहे की एंट्रॉपीचे युनिट, हे बघा एंट्रॉपीचे युनिट विचारले, काय होतं, कॅलरी पर डिग्री, हेच होतं ना, कॅलरीज पर डिग्री. त्याच्यानंतर ग्रुप बी दोन हजार एकवीस मध्ये प्रश्न, कमी तापमानाच्या वस्तूतून उच्च तापमानावरील वस्तूत उष्णता स्थलांतरित होऊ शकते का? अशक्य आहे ना, चुकीचं आहे. थंड वस्तूकडून उष्ण वस्तूकडे उष्णता जाऊ शकते का? नाही जाऊ शकत. मात्र बाह्य बल जर का दिलं, बघा थर्मोडायनामिक्सचा दुसरा नियम, जर का बाह्य बल जर का दिलं तर हे पॉसिबल आहे. तर याच्यामध्ये बघा ऑप्शन आहे बरं, अशक्य आहे हे पण बरोबर वाटते आपल्याला, परंतु काही बाह्य कार्य करून हे शक्य पण आहे. ठीक आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे, पण सर्वात जास्त बरोबर काय आहे, हे आहे. बाह्य कार्य तर आपण करू शकतो, हे नाही. ठीक आहे, अशा प्रकारे याचं उत्तर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा जो टॉपिक आहे इथे संपतो. बघा आहे की नाही, छोटा टॉपिक होता, पटकन संपला. ठीक आहे, धन्यवाद.